नमस्कार मंडळी.
तर
मंडळी आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये मस्त असा चमचमीत झणझणीत वांगी मटार पुलाव केला होता. उन्हाळ्यामध्ये दुपारी किंवा संध्याकाळी जास्त किचनमध्ये थांबवत नाही गरमीमुळे. अशा वेळेला काहीतरी झटपट पण पोटभरीचं पौष्टिक असं काहीतरी करायचं, अशा वेळेला तुम्ही हा भात करू शकता. गरमागरम भातावर साजूक तूप, त्याच्यासोबत थंडगार ताक, त्याच्यासोबत मस्त असं उडदाचं पापड, लोणचं, साधा सुद्धा बेत पण पोटभरीचा. हा वांगी मटर पुलाव एवढा टेस्टी होतो ना, त्याच्यावर तुपाची धार, आहा हा, जणू काही स्वर्ग सुखच. नक्की एकदा ट्राय करून बघा या पद्धतीने. कुकरमध्ये चार पळी तेल घातले आहे, दोन मोठे चमचे तूप घातलेलं आहे, चार हिरव्या वेलच्या, एक मसाला वेलची, दोन स्टार फूल आहेत, चार ते पाच मिरी, चार ते पाच लवंगा, बारीक असे दालचिनीचे तुकडे करून घेतलेले आहेत. खडा मसाला तेलात तुपात छान फ्राय करून घ्यायचा. चार मोठे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, ते त्यामध्ये टाकून मी चांगले परतून घेणार आहे लालसर होईपर्यंत. कोणत्याही पुलाव किंवा भाताची रेसिपी करताना कांदा मात्र भरपूर वापरायचा, कांद्यामुळे खूप छान फ्लेवर येतो भाताला. छान असं परतून घेतलेलं आहे मी आता. आता यामध्ये मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि दोन टोमॅटो उभे चिरलेले टाकणार आहे. आता हे छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, मिरची परततानाच आपल्याला मोठा एक चमचा मीठ घालायचा आहे, म्हणजे कांदा टोमॅटो परतायला छान अशी मदत होते लवकर. लसणाचे तीन गड्डे आहेत, ओला लसूण आहे म्हणजेच पंधरा वीस पाकळ्या, एक इंच आलं खलबत्त्यातच कुटलेलं आहे, ते मी याच्यामध्ये घालून छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. आलं कमी असलं तरी चालेल, पण लसूण आपल्याला भरपूर घालायचा आहे.
पुलाव
चवीलाही खूप छान होतो आणि त्याचा सुगंधही खूप छान येतो. आणि लसूण शरीरासाठी किती गुणकारी आहे तुम्हाला माहितीच आहे.
लसूण
लसूण असाच खाल्ला जात नाही, पण पदार्थातून आपल्या पोटात जातो.
त्यामुळे लसणाचा भरपूर अशा पद्धतीने वापर करायचा.
एक मिनिटभर लसूण आणि आल्याचा कच्चा वास जाईपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे तेल सुटेपर्यंत. दोन काटेरी वांगी आणि एक बटाटा उभे चिरलेले यामध्ये टाकले. हिरवागार ताजा असा मटार टाकला आहे फ्रेश. आपल्याला वांगी मटार पुलाव करायचा आहे, त्यासाठी मी एवढ्या भाज्या टाकलेल्या आहेत. जर तुम्हाला भाज्या अजून ॲड करायच्या असल्या तर तुम्ही या ठिकाणी करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. एक मोठा चमचा शहाजिरे, एक चमचा बडीशेप पावडर, एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि एक मोठा चमचा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला यामध्ये टाकून छान असं परतून घेतलं. हे छान असं एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये मी स्वच्छ धुवून दोन ग्लास कोलम तुकडा, एक ग्लास इंद्रायणी तुकडा तांदूळ टाकलेला आहे. तीन ग्लास तांदूळ आहे. कोलम तुकडा तांदूळ आणि इंद्रायणी तुकडा तांदूळ मी मिक्स करून असं टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही तांदूळ या ठिकाणी टाकू शकता, पण माझ्या अशा पद्धतीने एकदा करून पहा. या तांदळामुळे भाताला खूप छान चवही येते आणि छान सुगंधही येतो. छान असं फिरवून घेतलेलं हे एक मिनिट तेलात तांदूळ भाजून घेतलेला आहे.
तांदूळ
तांदळाच्या दुप्पट पाणी घालून मी छान असं एकत्र करून घेतलं, फिरवून घेतलं.
आणि आता मी कुकरचं झाकण लावून भाताला दोन शिट्ट्या दिलेल्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये भात छान होतो. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्टी देऊ शकता. पाच ते दहा मिनिटांनी मी कुकर थंड झाल्यावर थोडीशी वाफ होती ती घालवली आणि कुकरचं झाकण काढून बघितलं. बघू शकता छान असा वांगी मटार पुलाव आपला तयार आहे.
छान
गरमागरम भातावर असं साजूक तूप दोन चमचे घातले. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर ओल्या नारळाचा चवही घालू शकता. मस्त असा बेत आपल्या संध्याकाळच्या जेवणासाठी तयार आहे. पोटभरीचा आणि पौष्टिक आणि तोही झटपट होणारा. सोबत थंडगार ताक. तुम्ही दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये असं बेत नक्कीच करू शकता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, रेसिपीला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींना रेसिपी शेअर करा.
तुमच्या तर
मंडळी तुम्हीही या जेवायला. ताटामध्ये असा गरमागरम पुलाव घ्यायचा, लोणचं पापड सोबत तुम्ही सॅलडही करू शकता. कोणत्याही भाजी आमटीचीही गरज नाही अजिबात. असाच हा भात खूप छान लागतो. गरमागरम भातावर साजूक तूप एकच नंबर. चला तर मंडळी, रात्रीच्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्हीही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा.
भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.